आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
चला चला मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय,
विमा कंपनी ऐवजी सरकार या 4 ट्रिगरच्या अंतर्गत शेतकऱ्याचं नुकसान झालं तर हे सरकार त्या शेतकऱ्याची जबाबदारी घेईल, असं तरी उत्तर अध्यक्ष महोदय या मंत्री महोदयांनी या ठिकाणी घ्यावं.
चला मंत्री महोदय, मंत्री महोदय,
मंत्री महोदय म्हणाले की शेवटचा ट्रिगर अतिशय महत्त्वाचा असतो आणि त्याच्यावर हे 4 ट्रिगर अवलंबून असतात. अध्यक्ष महोदय, आता तुम्ही राजेश भाऊंचं जर उत्तर त्या ठिकाणी बघितलं नाही तर त्यांचा जो प्रश्न बघितला तर शेवटच्या ट्रिगर जो आहे तो सोडून सुद्धा इतर ट्रिगरला मोठ्या प्रमाणात निधी त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय लागतो. आणि दुसरं अध्यक्ष महोदय, हे उत्तर थोडंसं फार वेगळं वाटलं, म्हणजे बँकेत चोरी झाली म्हणून चोराला पकडण्याच्या ऐवजी बँकेच बंद करून टाकायची अध्यक्ष महोदय. आता हे जे 4 ट्रिगर आहेत त्याच्या अंतर्गत शेतकऱ्याला आतापर्यंत मदत मिळत होती, म्हणजे जो काही योजना सरकारने याच सरकारने आणली होती. अध्यक्ष महोदय, मग मंत्री महोदयांनी असं सांगावं की ठीक आहे, आम्ही 750 कोटी, खरं तर तसं बघितलं तर राज्य सरकारचे आणि केंद्र सरकारचे 6,000 कोटी रुपये वाचावे म्हणून कदाचित ही निर्णय त्या ठिकाणी घेण्यात यावा, नाही तर मग मंत्री महोदयांनी असं सांगावं या ट्रिगरच्या अंतर्गत आम्ही ऍक्टिव्ह ठेवतो, ठीक आहे, आम्ही विमा कंपनीला तिथं पैसे देणार नाही, आम्ही ऍक्टिव्ह ठेवतो, विमा कंपनी ऐवजी सरकार या 4 ट्रिगरच्या अंतर्गत शेतकऱ्याचं नुकसान झालं तर हे सरकार त्या शेतकऱ्याची जबाबदारी घेईल, असं तरी उत्तर अध्यक्ष महोदय या मंत्री महोदयांनी या ठिकाणी घ्यावं.
चला चला मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय, चला मंत्री महोदय, मंत्री महोदय, चला मंत्री महोदय सांगा.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य Rohit Pawar हे जे काही सांगतायत त्या गोष्टी काही अंशी जरी खरं असलं तरी हे जे पूर्वीचे 3 ट्रिगर होते ते ट्रिगर हे राज्य सरकारने दिले होते. केंद्र सरकारने ही विमा योजना ही केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोघांनी मिळून या ठिकाणी चालवलेली आहे. त्यामुळे पूर्वीचे हे राज्य सरकारने ॲडिशनल 3 ट्रिगर या ठिकाणी ठेवले होते, परंतु नवीन पीक विमा योजनेमध्ये अशा प्रकारचे 3 ट्रिगर कमी करून त्यामध्ये पंचनाम्याची सिस्टीम ठेवलेली आहे. शेवटी पीक कापणी प्रयोग आहे, पंचनामे आहे, परंतु पीक कापणी प्रयोगामध्ये उत्पन्न या ठिकाणी त्याचं सिद्ध होतं, कमी झालं की जास्त झालं की काय झालं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जर कमी उत्पन्न झालं असेल किंवा नुकसान झालं असेल तर त्याला त्या शेतकऱ्याला विमा कंपनीकडनं भरपाई निश्चितपणे मिळेल. अशा प्रकारची ही नवीन पीक विमा योजना आहे. त्यामुळे जुने ट्रिगर परत आपल्याला लागू करता येणार नाही. अध्यक्ष.
चला लक्षवेधी क्रमांक 4.